नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहूयात महत्त्वाची बातमी. पुणे शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेली गुन्हेगारी ही पोलिसांसाठी मोठं आव्हान ठरत आहे. मागील काही वर्षांपासून शहरात गुन्ह्याचं प्रमाण झपाट्यानं वाढलं असून मागील काही वर्षांपासून शहरात गुन्ह्यांचं प्रमाण झपाट्यानं वाढलं असून भरदिवसा रस्त्यावर होणारे हल्ले, खून आणि दहशतीच्या घटना थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. अशातच आता दत्तवाडी परिसरात आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कोयता गँगने एका तरुणावर भररस्त्यात हल्ला केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. पुण्यात सुरू असलेल्या या कोयता गँगच्या दहशतीला लगाम घालण्यासाठी पोलीस यंत्रणेसमोर मोठं आव्हान उभं ठाकलंय. या हल्ल्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. तीन ते चार जणांनी मिळून एका तरुणावर कोयता घेऊन हल्ला केला. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील दत्तवाडी परिसरातील भररस्त्यात तीन ते चार जणांनी एका तरुणाच्या मागे कोयत्यासह इतर धारदार हत्यारे घेऊन धावत होते. टोळक्यापासून वाचण्यासाठी तो तरुण जीवाच्या आकांतानं वाट दिसेल तिकडे धावत होता. मात्र रस्त्यावरच्या वळणावर त्याचा तोल गेला आणि तो काही क्षणांसाठी खाली कोसळला. तितक्यात पाठीमागून धारदार कोयता हातात घेऊन आलेल्या एकानं त्याच्यावर वार केला. त्या पाठोपाठ टोळीतील इतर तरुणही आले आणि त्यांनीही त्या तरुणावर हल्ला चढवला. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. त्यावेळी दुचाकीवरून त्या तरुणाचा पाठलाग करणारा तरुण त्याच्या इतर साथीदारांना अरे धर धर, त्याला पकड त्याला असं मोठ्यानं ओरडत असल्याचंही दिसून येत आहे. दत्तवाडीमध्ये पूर्व वैमनस्यातून तीन ते चार जणांनी हा हल्ला केलाय. हातात कोयता घेऊन दहशत पसरवण्याचा प्रयत्न केलाय. या भरदिवसा झालेल्या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शहरातील रुग्णालयात आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. दरम्यान पूर्ववैमनस्यातून हा हल्ला करण्यात आल्याची माहिती दत्तवाडी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. त्याचबरोबर पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हल्लेखोरांचा शोध घेतला जातोय. मात्र वारंवार होत असलेल्या या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुण्यात सुरू असलेल्या या कोयता गँगच्या दहशतीला लगाम घालण्यासाठी पोलीस यंत्रणेसमोर मोठं आव्हान उभं ठाकलंय. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. दत्तवाडी पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.